नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
1 जुलै 2023 रोजी झालेल्या समृद्धी महामार्गावरील अपघातात 25 निष्पाप जीवांचा बळी गेला होता. या अपघाताला 165 दिवसांचा कालावधी लोटल्यावर देखील शासनाने पीडितांच्या निवेदनाची दखल घेतली नाही आणि दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न केल्याने पीडित परिवारांनी 7 डिसेंबर 2023 पासून जिल्हाधिकारी कार्यालय वर्धा येथे बेमुदत साखळी उपोषण सुरू केलं आहे. या दरम्यान राज्यपाल रमेश बैस, विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्यासह अनेक नेत्यांना पीडितांच्या वतीने निवेदन देण्यात आलं. मात्र जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ साखळी उपोषणाला 12 दिवस लोटून देखील अद्यापही लिखित स्वरूपात मागण्या मंजूर न झाल्याने पीडित परिवाराच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून आज मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. सदर मोर्चा पूर्णपणे निष्पक्षीय असून पुनश्च अशा घटनेची पुनरावृत्ती होऊ नये, अपघातातील मृतकांच्या कुटुंबियांनी अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
आम्ही 7 डिसेंबर 2023 ला याला उपोषणाला बसलो, साखळी उपोषणाला. सगळ्यांना निवेदन दिले, सगळ्यांना हे दिले, तरी पण आमच्या मागण्या अजून मंजूर नाही झाल्या आहे. आम्हाला मेन आहे की ड्रायव्हर अजून जामीनवर सुटला आहे, त्याच्यावर ऍक्शन नाही झाली. गाडीचं लायसन अजून रद्द झालं नाही आहे. आम्हाला SIT team गठीत करून पाहिजे, ते झालं नाही आहे. माननीय फडणवीस साहेबांनी जे सांगितलं होतं 25 लाख रुपये देऊ बा, ते पण अजून त्याच्यावर पण काहीच अजून झालं नाही आहे. आम्ही रोज म्हणजे प्रत्येक जण येऊन भेटत आहे, त्यांना निवेदन देत आहे, ते सांगतात आहे की तुमच्या मागण्या झाल्या आहे, पण अजून आम्हाला लिखित स्वरूपात काहीच मिळालं नाही आहे अजून. त्याच्यासाठी आज आम्ही सगळ्यांना एक परत सगळे मूकमोर्चा काढून सगळ्यांना हे करत आहे. जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहे. त्याच्यासाठीच आम्ही हे जे करत आहे, आम्ही आमचे मुलं तर गमावले आहे, पण बाकीच्यांवर अशी वेळ नाही यायला पाहिजे, नको म्हणून आम्ही हे सगळं करतो आहे.
भविष्यात परत असं नको घडायला म्हणून.
आम्ही हा सरकारला हाच इशारा देत आहे की आमच्या ज्या, आणि आम्ही हेही टाकलंय त्याच्यात की त्या समृद्धी महामार्गावर ज्या ट्रॅव्हल्स चालतात त्याच्यासाठी काही म्हणजे रेग्युलेशन, ड्रायव्हरची चेकिंग व्हायला पाहिजे, गाडी बरोबर आहे की नाही ते चेकिंग व्हायला पाहिजे. अजून काही त्याच्यात असेल त्या याच्यामध्ये अमेंडमेंट व्हायला पाहिजे की परत असं काही घडू नये भविष्यात. कोणाच्या पॅरेंट्स, आमच्यासारखे पॅरेंट्स असे रस्त्यावर यायची वेळ नाही पडायला पाहिजे कोणाला. आज आम्ही एवढे आमचे म्हणजे कमवणारे मुलं, आमचे एवढे सोन्यासारखे पोरं गमवले आहे आज आम्ही. त्याच्यासाठी आम्ही आमचं दुःख बाजूला ठेवून आज आम्ही रस्त्यावर आलो आहे की आम्हाला न्याय द्या आणि परत अशी परिस्थिती कोणत्या कुटुंबावर येऊ नये म्हणून आम्ही हे सगळं.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या India Dastak News TVला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.